असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय. ॐ शांती शांती शांतिः. ॐ शांती शांती शांतिः.
दिव्योन्मेष सत्संगातर्फे आपले सहर्ष स्वागत आणि सर्वांना आत्मीय वंदन. स्वरूप स्वानंद एकची जाणे, गुरुतत्वासी नित्य स्मरावे. आजच्या या मंगल प्रसंगी आपल्यासमोर उलगडत आहोत दिव्योन्मेषच्या तपपूर्तीचा प्रवास. दिव्योन्मेष सत्संगाचे प्रेरक व प्रणेते परमपूज्य स्वामी स्वरूप स्वानंद म्हणजेच डॉक्टर सुधीर पांडे यांनी पुण्यातील इंजिनिअरिंग कॉलेजमधून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली बी ई मेटलर्जी ही पदवी प्राप्त केली. प्रतिथयश कंपन्यांमधून नोकरी करून तिसाव्या वर्षी पुणे येथे स्वतःचा व्यवसाय सुरू केला. डॉक्टर पांडे यांनी पुण्यातील टिळक महाराष्ट्र विद्यापीठ येथे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये विभाग प्रमुख म्हणून आठ वर्षे काम केले आणि याच काळात आंत्रप्रिनरशिप या विषयात संशोधन करून पी एच डी प्राप्त केली. लहानपणापासून संत साहित्य, अभ्यास आणि साधनेची ओढ, उत्तम भाषाशैली, वक्तृत्व या गुणांसोबत मनन चिंतनाची आवड त्यांच्या व्यक्तिमत्वाला निदिध्यासापर्यंत घेऊन गेली. डॉक्टर पांडे हे परमपूज्य स्वामी विद्यानंद यांचे सुपुत्र असल्याने त्यांना आध्यात्मिक वातावरण प्राप्त झाले आणि परमपूज्य स्वामी स्वरूपानंद पावस यांच्या अनुग्रहातून साधनेला बळकटी मिळाली. अनुताप, निश्चय तथा आत्मशोधाची शक्ती यातून त्यांचे भावविश्व आकार घेत गेले.
वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी व्यावहारिक जीवनातून निवृत्त होत ते पूर्णतः आध्यात्मिक जीवनास सामोरे गेले. स्वामी स्वरूपानंद यांच्या सोहम साधनेच्या अनुग्रहातून आणि स्वानुभूतीतून स्वामीजींनी दिव्योन्मेष सत्संगाची सुरुवात केली आणि स्वयंभू जाणीवेतून अलौकिक ग्रंथनिर्मिती पण केली. दिव्योन्मेष सत्संगातर्फे सुरू असणाऱ्या कार्याचा थोडक्यात आढावा. सोहम ध्यान अभ्यास वर्ग. ईश्वर भक्तांना ईश्वराची सत्य ओळख करून देताना स्वामीजींनी सोहम ध्यान अभ्यास वर्गाची आखणी केली. यामध्ये ध्यानासाठी आवश्यक असणारे स्वरूपाचे ज्ञान स्पष्ट करून सांगितले जाते. एकूण अठ्ठेचाळीस तासाचा हा अभ्यास वर्ग दृकश्राव्य पद्धतीने मांडला जातो. श्रेयो हि ज्ञान अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशेष्यते. साप्ताहिक सत्संग व शिबिरे. ध्यान वर्गातून ज्ञान घेतल्यानंतर ईश्वराच्या मनन चिंतन या जाणीवेत जाण्यासाठी स्वामीजींनी आठवड्यातील दोन दिवस सत्संग सुरू केला. यातून दासबोध, मनाचे श्लोक, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव तसेच योगी अरविंद यांच्या तत्वज्ञानाचा सखोल अभ्यास सांगितला जातो. ध्यानवर्ग तथा साप्ताहिक सत्संग यातून जोडल्या गेलेल्या लोकांना विशेष मार्गदर्शनासाठी शिबिरांचेही आयोजन केले जाते. गेली बारा वर्षे हा ज्ञानयज्ञाचा उपक्रम अव्याहत सुरू आहे. अनेक मुमुक्षूंना आध्यात्मिक अनुग्रह व मार्गदर्शन यातून मिळत असते. स्वामीजींची ग्रंथसंपदा. आधुनिक काळातील सुशिक्षित माणूस त्याच्या सात्विक जीवन पद्धतीतून जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असतोच. धर्म, अर्थ, काम यांची सांगड घालून गृहस्थाश्रमाला परमार्थमय करण्याचा त्याचा प्रयत्न असतो. हाच आंतरिक सात्विकतेचा धागा पकडून स्वामीजींनी दिव्योन्मेष हा ललित कथायुक्त ग्रंथ आध्यात्मिक भूमिकेतून लिहिला. त्यातील नचिकेत हे व्यक्तिमत्व आपलेच प्रतिनिधित्व करते. हाच नचिकेत जीवन जगत असताना पारमार्थिक वाटचाल करत संन्यस्थ वृत्ती अंतरंगात बाळगून गुरुपुत्र होतो. या ग्रंथास तसेच पुढील ग्रंथासही स्वामीजींना संत साहित्याचे पुरस्कार मिळालेले आहेत.
गुरुपुत्राच्या साधनेचे मर्म व त्यातून त्याला होणारे अव्यक्त परब्रह्माचे स्वरूप याचा अभ्यास प्रत्येक साधकाने जरूर करावा. परब्रह्म या ग्रंथात ओंकार तथा विश्वातीत परब्रह्माचे स्वरूप विस्तारित रूपात मांडले असून ते चिंतनीय आहे. परब्रह्माच्या प्राप्तीसाठी करावी लागणारी साधना म्हणजेच साधनेचे विहंगम स्वरूप. स्वसाधनेतून पटलेले गवसलेले मानवी जीवनाचे रहस्य व त्याचे महत्त्व यातूनच स्वामीजींच्या हातून एक अत्यंत वेगळ्या ग्रंथाचे लिखाण झाले. तो ग्रंथ म्हणजे मानव जीवन रहस्य. नाथ संप्रदायाच्या मूळ ग्रंथाचा अभ्यास हा त्यांच्या साधनेचा विशेष भाग आहे. यातूनच गुरुगीता व गोरक्षनाथांच्या सबदींचा अभ्यास करून सोहम साधनेच्या नेमक्या व नेटक्या भूमिकेला त्यांनी शब्दबद्ध केले. तो ग्रंथ म्हणजे आदेश गुरुदेव. अंतरंगाच्या खोल जाणीवेचा स्पर्श होताच परेमधून उन्मेषित झालेले भावगायन व साधकाचे भावचिंतन म्हणजेच अद्वैत उन्मेष काव्यग्रंथ भाग एक दोन तीन आणि महत् ब्रह्मशिंपल्यातील माणिक मोती हा चिंतन ग्रंथ होय. अशाच अंतरंग साधनेच्या अजून खोल अवस्थेत असताना जे वेदांचे स्वरूप ससंवेद्य झाले तोच विषय स्वामीजींनी चतुश्लोकी भागवताच्या आधारे ब्रह्मसाम्राज्यातील ऐश्वर्य योग या ग्रंथात मांडला. मानवी जीवनातील ज्ञान, भक्ती व कर्म या तिहींना एकत्रित ईश्वराप्रत उन्मुख करण्यासाठी आवश्यक असणारा सोहम योग या पूर्ण योगाचे प्रतिपादन व त्याचे आवश्यक स्वरूप हा या ग्रंथाचा गाभा आहे. वरील सर्व नऊ ग्रंथरूपी रत्न एका हारात गुंफून हा नवग्रंथ हार स्वामीजींनी त्यांचे सद्गुरू परमपूज्य स्वामी स्वरूपानंद यांना समर्पित केला आहे. आणि ह्या समर्पणानंतर स्वामीजींनी आपल्या लेखणीला विराम देण्याचे ठरविले आहे. विशेष असे काही या सर्व कार्याचा एक मुख्य भाग म्हणजे संपूर्ण ज्ञानेश्वरी त्यातील प्रत्येक ओवीच्या अभ्यासनीय निरूपणासह आधुनिक माध्यमामार्फत म्हणजेच यूट्यूबवरून प्रसारित होत आहे. त्याचप्रमाणे अमृतानुभव सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचणार आहेच. या सर्व गोष्टी दिव्योन्मेष सत्संग ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध होतीलच. तसेच दिव्योन्मेष सत्संगाच्या वेबसाईटला सुद्धा आपण जरूर भेट द्यावी. सत्संगाशी संपर्कात असावे. धन्यवाद. आपले दिव्योन्मेष सत्संग.